आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रूकडी रेल्वे उड्डाणपुलाजवळ रस्त्यावर मोठा खड्डा, वाहनधारकांची तीव्र नाराजी, तात्काळ दुरुस्तीची मागणी. कोल्हापूर इचलकरंजी मुख्य मार्गावरील रूकडी येथील नवीन उड्डाणपुलाजवळ रस्त्यावर मोठा खड्डा पडल्याने वाहनधारकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या खड्ड्यामुळे दररोज प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. काल या ठिकाणी दुचाकीचा अपघात होऊन एक जण जखमी झाला असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. तरी देखील रस्त्यावरील या धोकादायक खड्ड्यामुळे कोणत्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. नागरिकांकडून संबंधित विभागासह खासदार, आमदार व स्थानिक लोकप्रतिनिधींनी तात्काळ लक्ष देऊन रस्ता दुरुस्तीचे काम हाती घ्यावे अशी मागणी होत आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या मार्गावरील वाहतूक वाढत असल्याने तातडीने उपाययोजना होणे अत्यावश्यक असल्याचे मत वाहनधारकांनी व्यक्त केले आहे.
गावचा रहिवासी असून या रस्त्यावरून आमची सारखी रेलचेल असते. आम्ही दिवसातून जवळजवळ तीन चार वेळा येतो. गेल्या महिनेभरात जवळजवळ दोन ते तीन वेळा किरकोळ अपघात झालेला, पण अं, मोठा अपघात होऊन लोक मृत्युमुखी पडतील किंवा एखादा कुणाचा तर जीव जाईल काय, या पद्धतीनं या मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. मग प्रशासन मृत्यू होईपर्यंत अं, वाट बघणार आहे का? त्यामुळे इथल्या स्थानिक अं, आमदारांनी आणि खासदारांनी याकडे लक्ष देऊन हा खड्डा तात्काळ बुजवण्यात यावा, अशी मी अं, एक स्थानिक अं, प्रति स्थानिक अं, व्यक्ती म्हणून या ठिकाणी मी अं, विनंती करतो.
इथं रूकडी ब्रिज अ, प्रशासनाने केलेला आहे, रूकडी रेल्वे ब्रिज. या ब्रिजवर एक फक्त एक महिनाभर लाईट लागल्या, तिथनं लाईट बंद केलेला आहे आणि ते खड्डा मोठाच्या मोठा पडलेला आहे. काल एकट्याचा दोघांचा ऍक्सिडेंट झाला इथं. परवा दिवशी एक महिन्या पाठीमागे महिला एक मयत झाल्या इथं. या प्रशासनाने खा आमदारांनी खासदारांनी इथं त्वरित लक्ष देऊन करण्यात ताबडतोब हे रस्त्यात काम पूर्ण करून घ्यावे आणि इथली लाईटची सोय करून द्यावी.
समजून येत आहेत आणि रात्रीच एक ऍक्सिडेंट झालेला आहे. त्या व्यक्तीच्या डोक्याला मार बसलेला आहे. सुदैवाने काही ग- गोष्टी घडल्या नाहीत, पण असं जर अ, या खड्ड्यामुळं जर अपघात होत असतील तर अ, यातून कुणाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार आहे काय, याची आम्हाला खंत वाटत आहे. आणि जर याच्या अनुषंगानं बोलायचं झालं तर इथून येथील लोकप्रतिनिधी किंवा ह्या रस्त्याचे जे काय कॉन्ट्रॅक्टर, देखभाल दुरुस्ती जे कोणत्या कोणाकडे आहे, अशा लोकांनी त्वरित या रस्त्याचं अ, अपघात होऊ नये याची काळजी घेऊन हे खड्डे बुजवून घ्यावेत.
एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो.
इचलकरंजी ते अतिरेल फाटा या रोड दरम्यानच्या ब्रिजवरती या रस्त्यावरती एक मोठा खड्डा पडलेला आहे आणि हा खड्डा गेले अनेक दिवस या रस्त्यावर असून येणाऱ्या वाहनधारकांना, गाड्या इथे जाताना लोकांना त्रास होत आहे. परवाच या ठिकाणी या खड्ड्यामुळे एक चार दोन तीन ऍक्सिडेंट झाले आहेत. लोकांना तरी त्वरित वेळेत लक्ष देऊन या भागातील आपल्या लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनातील अधिकारी असतील, यांनी लक्ष घेऊन हा खड्डा लवकरात लवकर बुजवून लोकांचा जीव वाचवण्याचा वाचवण्यासाठी ते काम पहिल्यांदा करावं. त्याचबरोबर ह्या रोडवरील हा मला वाटतं ब्रिज होऊन किमान एक वर्ष दीड वर्ष झाले असेल हे उद्घाटन या रस्त्याचं, आणि ह्याच्यावरच्या लाईटा देखील आता या रोडवर नाही आहेत. रात्रीचं येणाऱ्या लोकांना, प्रवास करणाऱ्या लोकांना अतिशय डेंजर झालेला आहे. तरी त्वरित या ह्याच्यावर कारवाई करून हा खड्डा बुजवून लोकप्रतिनिधी यात खास करून लक्ष घालावं आणि हे काम पूर्ण करावं असं विनंती करतो.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.